स्वामी ओम सर्वांना, मी रोहिणी परत एकदा तुमचं स्वागत करते माझ्या ह्या चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत शाकंभरी मातेचं जे नवरात्र आता सुरू झालेलं आहे आजपासून, आपण ते का करतो, त्याचे महत्त्व काय आहे, त्या देवीचं महात्म्य कसं आहे, शाकंभरी देवी चं हे शाकंभरी नाव हे कसं पडलेलं आहे, त्याचा काय वेगळा असा उद्देश आहे, हे सगळं आणि हे पौष महिन्यातच का, ह्या सगळ्या गोष्टींची माहिती आपण बघणार आहोत. त्याचबरोबर ह्या वर्षीची ही जी नवरात्र आहे, ह्या वर्षीचं जे शाकंभरी नवरात्र आहे ते कोणत्या तारखेला आहे, त्याची पूजा पद्धत काय आहे, कसं करायचं असतं आपल्याला, सेवा कोणत्या काय करायच्या हे मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलंच, ह्याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये. तर तुम्हाला आता मी पूजाची पद्धत, महत्त्व, हे सगळं कथा वगैरे सगळं सांगणार आहे, त्यामुळे सोप्या पद्धतीने तुम्हाला हे लक्षात येईल. जरा व्हिडिओ पूर्ण बघा म्हणजे तुम्हाला पूर्णपणे त्याची माहिती कळेल. तर बघा, शाकंभरी देवी जी आहे ती फळभाज्यांनी मडवलेली देवी असं आपण म्हणू शकतो, कारण वनात तिचा स्वरूप हा प्रकट झालेला होता. तर त्याची कथा मी तुम्हाला सांगते आत्ता, पण त्याआधी आपण बघूया त्याची माहिती. तर गुरुवारी म्हणजे आज 18 जानेवारी 2024 पासून शाकंभरी नवरात्रोत्सव प्रारंभ होत आहे. दक्षिण भारतात शाकंभरी मातेला बनशंकरी देवी असेही म्हणतात. शाकंभरी हे पार्वतीचे रूप आहे. पौष महिन्यातील पौर्णिमा हा शाकंभरी देवी अवतार दिन शाकंभरी जयंती म्हणून साजरा केला जातो. त्यामुळेच हे जे नवरात्र उत्सव आहे ते केले जातात. हिंदू कॅलेंडरनुसार शाकंभरी नवरात्रीची सुरुवात अष्टमी तिथीला होते म्हणजे आज, आणि पौष महिन्यात पौर्णिमा तिथीला समाप्ती होते. हा 8 दिवसाचा उत्सव साजरा केला जातो आणि शाकंभरी पौर्णिमा हा शाकंभरी नवरात्रीचा शेवटचा दिवस असा मानला गेलेला आहे. तर ह्याचा जो प्रारंभ आहे तो होणार आहे 18 जानेवारी 2024 गुरुवारी म्हणजे आज, आणि शेवटचा दिवस आहे 25 जानेवारी 2024 गुरुवारच. तर प्रतिवर्षी पौष महिन्यात हे अष्टमीलाच असतो आणि अष्टमीपासून ते पौर्णिमेपर्यंत हे नवरात्र असतात. तर हा उत्सव जो आहे तो शक्यतो बऱ्याचशा वेळ म्हणजे असं सांगितलं आहे की हे दक्षिण भारतात खूप मोठ्या पद्धतीने साजरा होतो. शाकंभरी सिंहावरती विराजमान होऊन 8 हातांमध्ये विविध आयुध धारण करते. शाकंभरी ही तशी सर्वसामान्य शेतकऱ्यांची देवी मानली जाते. आपल्या शरीरावर सर्व प्रकारची शाक अर्थात भाज्या, पाने, फुले, फळं धारण केलेली देवी असे तिचे वर्णन केले जाते. या देवीची पौर्णिमाही याच पद्धतीने खास असते. या हंगामात पिकणाऱ्या किमान 60 प्रकारच्या भाज्या भोग देवीला दाखवण्याची परंपरा आहे. हा भोग देखील सूर्योदयापूर्वी दाखवला जातो. या विविध प्रकारच्या भाज्यांमध्ये बहुतांश रानटी भाज्या या शरीरासाठी अत्यंत गुणकारी आणि औषधी असल्याने किमान वर्षातून एकदा तरी त्या पोटात जाव्यात हा ह्या मागचा उद्देश असतो. राज्यभरातील अनेक मंदिरात देवीला हा भोग लावला जातो. तर आता ह्याची पौराणिक कथा जी आहे ती आपण बघूया. बनशंकरी ही अनेकांची कुलदेवी आहे असं म्हटलं जातं. ज्यावेळी अनेक वर्षांचा मोठा दुष्काळ पडला होता तेव्हा ऋषीमुनींनी आणि देवांनी जगदंबेची प्रार्थना केली. त्यावेळी जगदंबेने प्रकट होऊन स्वतःच्या शरीरातून शाकभाज्या निर्माण करून जगाचे पोषण केले, म्हणून तिला शाकंभरी असे नाव मिळाले. शाकंभरीलाच बनशंकरी म्हणजे वनामध्ये राहणारी देवी असे म्हटले जाते. त्या देवीची पूजा पद्धत आपण कशी करायची, काय करायचं, तर सकाळी अंघोळीनंतर स्वच्छ कपडे परिधान करून चौरंगावर लाल कपडा पसरवायचा. दुर्गा मातेची मूर्ती असेल तर तिची प्रतिष्ठापना करायची. शाकंभरी देवीचे स्मरण करायचे. गरज नाहीये तुमच्याकडे फोटो असलाच पाहिजे किंवा काय, तुमच्याकडे ज्या देवीची मूर्ती आहे तुम्ही त्या देवीची, तुमच्या कुलदेवीची मूर्ती स्थापना करू शकता, म्हणजे तुम्हाला चौरंगावर मांडू शकता. हळद कुंकू अक्षदा सौभाग्याचे वस्तू अर्पण करायचे. शाकंभरी देवी ही वनस्पतीची देवी मानली जाते. त्याच्या पूजेमध्ये ताजी फळे, भाज्या अर्पण करणे खूप महत्त्वाचे आहे. तर शाकंभरी देवीचा जर मंत्र जाप करायचा असेल तर तिच्या नावाचा एक मंत्र आहे, तो आपण जप करायला हवा. नीलवर्णानी लोप लोप विलोप विलोम विलोचना मुष्टिशिली मुखार्पुण कमलम कमलालया असा मंत्र आहे. मी वाटलंच तर तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईल, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. त्यानंतर शाकंभरी देवीची कथा ऐकायची किंवा आपण वाचू शकतो आणि मग आरती करायची. यानंतर गरजूंना जी फळे भाज्या तुम्ही पूजेमध्ये मांडलेल्या आहेत त्या भाज्या गरजूंना दान करायच्या. कारण जेव्हा दुष्काळ पडला होता तेव्हा मातेने स्वतः च्या शरीरातून शाकभाज्यांचा निर्माण केला होता, म्हणून दानाला खूप महत्त्व आहे ह्या नवरात्रात. यावेळी देवीच्या उपासनेचे फळ लवकर मिळण्यास मदत होते. घरात अन्नाची, पैशाची कधीच कमतरता भासत नाही. जर तुम्ही ज्या भाज्या मांडलेल्या आहेत, फळं काही नाही, 5 प्रकारच्या भाज्या, 5 प्रकारची फळं जरी मांडली तरी चालतात आणि ते तुम्हाला गरिबांना दान करायचे आहे. अशा पद्धतीने जर का तुम्ही ही गोष्ट केली तर नक्कीच तुम्हाला खूप खूप चांगल्या पद्धतीने असे चांगले अनुभव येतील. तुमच्या घरी कधीच कोणत्या पद्धतीची कमतरता भासणार नाही, कधीच काही कमी पडणार नाही. देवी सदैव तुमच्या पाठीशी राहील. तर अशा पद्धतीने ही माहिती होती. माहिती आवडल्यास नक्कीच लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सेवा कोणत्या अजून करायच्या आहे ह्याचा व्हिडिओ ऑलरेडी अपलोड झालेला आहे, तो तुम्ही जाऊन बघू शकता. परत भेटूया. श्री स्वामी समर्थ.